सर्वायकल cancer म्हणजे गर्भाशयाच्या तोंडाचा cancer. आपल्या भारतामध्ये दरवर्षी चाळीस हजार स्त्रियांचा मृत्यू फक्त cervix च्या कॅन्सरमुळे होतो. हा cervix चा cancer होतो hpv नावाच्या व्हायरसमुळे. आणि सर्व्हायकल cancer झाला म्हणजे गर्भाशयाच्या तोंडाचा cancer झाला तर संबंध केल्यानंतर रक्तस्राव होतो किंवा स्त्रियांना पांढऱ्या पाण्याचा खूप जास्त त्रास असतो. बऱ्याचशा स्त्रियांना तर याचे लक्षणंसुद्धा जाणवत नाही आणि अचानक डिटेक्ट होतो की cancer झाला. आणि हा cancer तुम्ही प्रिव्हेंट करू शकता, कारण की भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन हे नऊ ते चौदा वयोगटातील मुलींसाठी ही व्हॅक्सिन मोफत देणार आहे. याचे दोन डोस असतात. नऊ ते चौदा वर्षाखालील मुलींसाठी दोन डोस घ्यावे लागतात आणि पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील स्त्रियांसाठी याचे तीन डोस घ्यावे लागतात, पण त्यांना ते विकत घ्यावे लागतील. पण त्याची किंमतसुद्धा जास्त नाही आहे, अगदी दोन हजार ते तीन हजार रुपये पर डोस याची किंमत आहे. पण भविष्यात येणारा खूप मोठा धोका म्हणजे गर्भाशयाच्या तोंडाचा cancer तुम्ही टाळू शकता. तर तुमच्या आसपास, तुमच्या घरामध्ये तुमची आई, बहीण, मुलगी यांना ही व्हॅक्सिन नक्की द्या, कारण यामुळे भविष्यात सर्व्हायकल कॅन्सरसारखा धोका टाळता येऊ शकतो.